नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Tond Bandh या युट्यूब चॅनेलवर. आज आम्ही तुम्हाला एक महत्त्वाची माहिती सांगणार आहोत. लाडकी बहीण योजनेसाठी सप्टेंबर महिन्यात अर्ज केलेल्या महिलांना पैसे कधी मिळणार? आणि आताच प्रसार माध्यमांशी बोलताना आदिती तटकरे या योजनेबद्दल काय म्हणाल्या ते पण तुम्हाला सांगणार आहोत. तर सगळ्यात पहिले बघूया आदिती तटकरे काय म्हणाल्या. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना अजून विस्तारत जाणार आहे का, असा प्रश्न विचारला असता मंत्री आदिती तटकरे म्हणाल्या, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत आतापर्यंत जवळपास 2 कोटी 40 लाखापेक्षा जास्त अर्ज प्राप्त झाले आहेत. यामध्ये जुलै महिन्यात अर्ज करणाऱ्या 1 कोटी 7 लाख महिलांना ऑगस्ट महिन्यामध्ये लाभ देण्यात आला आहे. तसेच 31 ऑगस्ट रोजी नागपूरमध्ये एक कार्यक्रम झाला, त्यावेळी तब्बल 52 लाख महिलांना आम्ही या योजनेच्या माध्यमातून लाभ वितरित केला, अशी माहिती आदिती तटकरे यांनी माध्यमांशी बोलताना दिली. आदिती तटकरे यांनी पुढे म्हटलं की सप्टेंबर असेल किंवा आतापर्यंत जे काही अर्ज प्राप्त झाले आहेत त्या अर्जाची छाननी सुरू आहे. ती छाननी पूर्ण झाल्यानंतर मला खात्री आहे की 2 कोटीपेक्षा अधिक महिला यासाठी पात्र ठरतील. आमचा प्रयत्न आहे की 2.5 कोटी महिलांना या योजनेचा लाभ द्यायचा, असंही आदिती तटकरे यांनी स्पष्ट केलं. तसेच आदिती तटकरे असेही म्हणाल्या की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी सप्टेंबरमध्ये अर्ज भरलेल्या पात्र महिलांना 1500 रुपये लवकरच त्यांच्या खात्यात जमा केले जातील. पुढचा हप्ता 18 ते 19 सप्टेंबर 2024 पासून वितरित होण्याची शक्यता आहे. मात्र हा लाभ ज्या महिलांनी 31 ऑगस्ट पूर्वी फॉर्म भरले असतील आणि ज्यांना मागील 2 महिन्यांचा म्हणजे जुलै आणि ऑगस्ट महिन्याचा लाभ मिळाला नसेल त्यांना मागील महिन्यांचे पैसे मिळून एकूण 4500 रुपये भेटतील आणि ज्यांनी 1 सप्टेंबर नंतर फॉर्म भरले असतील त्यांना मात्र फक्त सप्टेंबर महिन्याचे 1500 रुपयेच भेटतील, असेही त्यांनी सांगितले आहे. लाडकी बहीण योजनेची मुदत कधीपर्यंत असणार? मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या मुदतीबाबत बोलताना आदिती तटकरे म्हणाल्या, पहिल्या टप्प्यातील मुदत ही 1 जुलै ते 1 ऑगस्ट होती. या कालावधीत ज्या पात्र महिलांनी अर्ज भरले त्या महिलांना जुलै आणि ऑगस्ट महिन्याचा लाभ मिळाला, तर काहींना मिळणार आहे. या योजनेसाठी रजिस्ट्रेशन सुरूच राहणार आहे. आता सप्टेंबर महिन्यात देखील अर्ज प्राप्त होत आहेत. ज्या पात्र महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ ऑगस्ट महिन्यात मिळाला आहे त्यांना आता सप्टेंबर महिन्याचा देखील लाभ आम्ही लवकर वितरित करणार आहोत. ज्या महिलांनी सप्टेंबर महिन्यात अर्ज भरलेले आहेत त्यांना देखील लाभाची सुरुवात या महिन्यात होईल. तसेच सप्टेंबर महिन्याचा जो लाभ आहे तो लाभ पात्र महिलांना लवकरच वितरित करण्यात येईल, अशी माहिती आदिती तटकरे यांनी दिली. तर मित्रांनो, ही होती लाडकी बहीण योजनेची ताजी माहिती. अजून अपडेटसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.